लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहाटेच्या सुमारास नांदगाव रेल्वे स्थानकावर उभ्या असलेल्या कृषीनगर एक्सप्रेसच्या डब्यावर एक माथेफिरू तरुण चढला. इतकंच नव्हे तर त्यानं कृषीनगर एक्सप्रेसच्या डब्यावरून स्थानकात उभ्या असलेल्या महानगरी एक्सप्रेसच्या डब्यावर देखील उडी मारली. ओव्हरहेड तारेच्या तो अगदी जवळ होता. थोडाही स्पर्श झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असते. वीज पुरवठा विभागानं तातडीनं वीज पुरवठा बंद करण्याचे प्रसंगावधान राखत पोलिसांनी या माथेफिरूला खाली खेचले आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. पहाटे 5:30 वाजच्या सुमारास नांदगाव रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर कृषीनगर एक्सप्रेस उभी होती. तिच्याच बाजूच्याच दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर महानगरी एक्सप्रेस उभी होती. यावेळी अचानकपणे कोणाच्याही नजरेस न येता एक माथेफिरू व्यक्ती थेट कृषीनगर एक्सप्रेसच्या डब्यावर चढली. ती व्यक्ती या डब्यावरून त्या डब्यावर अशी फिरू लागली. अगदी नजीक असलेल्या ओव्हरहेड वायरच्या संपर्कात येण्या अगोदरच रेल्वेच्या इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ विद्युत पुरवठा खंडित केला. रेल्वे पोलिसांनी माथेफिरूला रेल्वेच्या डब्यावरून खाली बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी या माथेफिरूनं कृषीनगर एक्सप्रेसच्या डब्यावरून महानगरी एक्सप्रेसच्या डब्यावर उडी मारली. रेल्वे पोलिसांनी मग शिताफीनं या माथेफिरूला खाली खेचत ताब्यात घेतलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या सर्व गोंधळामुळे कृषीनगर आणि महानगरी या दोनही प्रवासी गाड्या अर्धा तास उशिरानं धावल्या. विकी गवळी, nashik news, Chandwad.